बेळंकीतील आशा सेविकांच्या गटप्रवर्तक महिलेकडून आर्थिक व मानसिक त्रास होत असल्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे तक्रारीचे निवेदन. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. खंडेराजुरी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत एकूण अकरा गावांमध्ये बत्तीस आशा स्वयंसेविका अत्यंत अल्प मानधनावर आरोग्य सेवा देण्याचे कार्य करत आहेत. बत्तीस आशा सेविकांच्या माध्यमातून काम करून घेण्यासाठी किंवा त्यांच्या कामाचा मासिक रिपोर्ट आरोग्य केंद्राला देण्यासाठी मनीषा महामुनी या गटप्रवर्तक म्हणून कार्यरत आहेत. गेली आठ ते दहा वर्षे गटप्रवर्तक मनीषा महामुनी यांच्याकडून आशा स्वयंसेविकांना आर्थिक व मानसिक त्रास देऊन त्यांचे मानसिक खच्चीकरण करत असल्याच्या तक्रारीचे निवेदन जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे देण्यात आले आहे. त्या निवेदनात असे म्हटले आहे की आशा सेविकांचे मासिक मानधन काढण्यासाठी प्रत्येक आशा सेविकेकडून आर्थिक मागणी करण्यात येत आहे व आर्थिक मागणीची पूर्तता नाही केली तर वस्तू स्वरूपात उदाहरणार्थ साडी किंवा भांडी देण्याची जबरदस्ती करण्यात येते आणि ही पूर्तता नाही केली तर संबंधित मासिक अहवालाची कागदपत्रे त्या सेविकेच्या तोंडावर फेकून देणे व कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली जात होती. अशा प्रकारामुळे आशा सेविकांचा मानसिक छळ होत असल्याचा प्रकार निदर्शनास येत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.